आज आपण anumadhu kitchen तोंडाची चव वाढवणारा मस्त झणझणीत टोमॅटोचा ठेचा बनवणार आहोत. नक्कीच 2 पोळ्या जास्त खाल इतका हा टोमॅटोचा ठेचा चविष्ट लागतो. टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी 3 पिकलेले टोमॅटो, 2 कांदे, 7-8 लसूण पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 3 चमचे कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. गॅसवर कढई ठेवली, यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे कमी गॅसवर मस्त खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर पहा, शेंगदाणे भाजून झाले. शेंगदाणे थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. आता हिरव्या मिरच्या भाजून घेऊ. हिरव्या मिरच्या ही डाग पडेस्तोवर भाजून घ्यायच्या. या तिखट मिरच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर पहा, मिरच्या भाजून झाल्या. आता लसूण पाकळ्या घालून एखादा सेकंद परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. शेंगदाणे, मिरच्या, लसूण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. यात अर्धा चमचे जिरे घालून मिक्सरला हे जाडसर वाटून घ्यायचे. हे पहा याप्रमाणे. आता कढईत 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. मग यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचाय. तर पहा, कांदा परतून झाला. आता यात बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तर 3 टोमॅटो आहेत. आता गॅस मिडियम करायचा आणि 2 मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं. हा टोमॅटोचा ठेचा जास्त टिकत नाही, थोडाच बनवायचा आणि संपवून टाकायचा. तर पहा, टोमॅटो मऊ झालाय. आता यात मगाशी जे मिरची, लसूण, शेंगदाण्याचं जाडसर वाटण केलंय ना, ते घालायचंय आणि 2 मिनिटं हे वाटण छान परतून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर गॅस कमी करायचा आणि यात चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा साखर घालून परतून घ्यायचं. टोमॅटो थोडे आंबट असतात म्हणून 1 चमचा साखर घालायची, त्यामुळे चव बॅलन्स होते आणि मिनिटभर परतून घ्यायचं. तयार झाला मस्त झणझणीत टोमॅटोचा ठेचा. हा ठेचा तुम्ही भाकरी, चपाती सोबत खाऊ शकता. तोंडाला मस्त चवच येते. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हा आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.